विजय कुमार गाडगेंच्या उपोषणाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांची ट्रॅक्टर रॅली अखिल भारतीय छावा संघटनेचे अध्यक्ष विजय कुमार घाडगे यांनी शेतकऱ्याच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयाचा हमीभाव मिळावा म्हणून अन्नत्याग उपोषण आंदोलन सुरू असून या उपोषणाच्या आंदोलनास लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख व शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि आमदार अभिमन्यू पवार यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शविला आहे याबाबतीत सहकार्याचं आवाहनही केलं आहे उपोषणाचा सहावा दिवस चालू असून तालुक्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयाचा हमीभाव मिळावा म्हणून तालुक्यातील शेतकऱ्यांनी येथील किल्ला मैदानापासून ट्रॅक्टर रॅली काढून तहसील कार्यासमोर अमर उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर रॅली काढून औसत तहसीलदारांना निवेदन दिलं आहे विजय कुमार गाडगे पाटील हे जवळपास सहाचा त्यांचा अमर उपोषणाचा सहावा दिवस आहे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपयाचा सा भाव व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रातला झाली पाहिजे या प्रमुख दोर मागण्यासाठी विजय कुमार पाटील हे आंदोलन त्या ठिकाणी करत आहेत आणि शासनाला या ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून एक आमचा इशारा आहे जर तात्काळ विजय कुमार घाडगे पाटलांच्या आंदोलनाचा आणि विचार त्या मागण्यांचा ना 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 जर नाही केला शासनानं तर महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना तोही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आणि त्या शेतकऱ्यांनी शेकड्यांच्या माध्यमातून टेकले या ठिकाणी आलेले आहेत सोय स्फूर्तीने टेकले या ठिकाणी आलेले आहेत आता हे आंदोलन विजय कुमार गाडगे पाटलांच्या हातामध्ये राहिलं नाही तर हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हातामध्ये राहिलेलं आहे अण्णासाहेब जोळा पाटलांच्या यांच्या विचाराला तयार झालेला कार्यकर्ता हटणार नाही जोपर्यंत शेतकऱ्यांना शेतकरी नाही मिळणार नाही तोपर्यंत विजय कुमार गाडगे पाटील हटणार नाही आणि सर्व शेतकरी इथून आता रस्त्यावर उतरणार आहेत महाराष्ट्राच्या सरकारनं तात्काळाची दखल घेतली पाहिजे तर आम्ही तीव्र आंदोलन आपण करू सहावा दिवस आहे एक शेतकऱ्याचा युवक मुलगा तसेलपूर्वी विजयकुमार गाडगे पाटील आणि त्या मुलाला बसलेत आणि सरकार दखल घ्यायला तयार नाही सरकारचा प्रतिनिधी अजून कोण आला ना नाही सोयाबीनचा उत्पादन खर्च सात हजार येतो भाव मिळतो चार हजार म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून गाडगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर ट्रॅक्टरवाले सगळेजण जण आज ही आहे अजून बाकी आहे कारण या टॅक्टर घेऊन आम्ही थोडके आज शासनाला ट्रॅक्टर रॅली करून इशारा देतो शेता ट्रॅक्टर आज या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत सरकारनं आता चोवीस तासाची आज दखल घेऊन गाड्या पाटला बरोबर चर्चा करून या शेतकऱ्याला न्याय जर नाही ना दिला तर या सरकारला गुडघे टेगायला लावल्याशिवाय शेतकरी टॅक्टर होणार सगळे स्वस्त बसणार नाही तर हा शेतकरी संघटने